नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तहसीलदाराच्या दालनासमोरच सोयाबीन फुकून दिले, शेतकरी संघटनेचे नेते गजानन बोळंगे यांचे आक्रमक आंदोलन. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाची कवडीचीही मदत मिळाली नाही आणि परवा पुन्हा पावसाने कहर केल्याने रेणा नदीच्या पुरात शेतात रचून ठेवलेल्या बनिमी वाहून गेल्या. शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. तरी शासनाचे रेणापूर तालुक्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये अनुदान मिळावे या मागणीसाठी शेतकरी संघटनेचे लातूर जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांच्या नेतृत्वाखाली तीस ऑक्टोबर रोजी रेणापूर तहसीलदार यांच्या दालनासमोर सोयाबीन फुकून देऊन शासनाचा निषेध केला. यावेळी पोलिसांची धावपळ झाली. पोलिसांनी गजानन बोळंगे यांच्यासह तिघांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे शेतकरी संघटनेचे हे कार्यकर्ते तहसील कार्यालय फुकून देणार होते. मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळं गनिमी काव्याने तहसीलदाराच्या दालनासमोर आंदोलनकर्त्यांनी सोयाबीन जाळले, तेव्हा एकच गोंधळ उडाला. या प्रकरणी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. येणाऱ्या काळात लातूर जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांच्या गाड्या फोडू असा आक्रमक पवित्रा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे व कार्यकर्त्यांनी घेतला आहे. तसेच लातूर अंबाजोगाई हायवे रस्ता रोको करण्याचा इशाराही गजानन बोळंगे यांनी दिला आहे.
शरद जोशी व रघुनाथदादा पाटील शेतकरी नेते प्रणित शेतकरी संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे. लातूरचा गजानन भिवाजी बोळंगे, तालुका रेणापूर आहे आणि आता गाव आहे ते खलंग्री आहे, तिथला मी माजी उपसरपंच आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये गोगलगाय निघाल्या होत्या, त्या गोगलगाय मी शेतामध्ये घेऊन तहसील कार्यालयामध्ये टाकलेल्या आहेत. तसेच खराब झालेलं सोयाबीन ते देखील मी तहसील कार्यालयामध्ये मी मध्ये जाऊन पेटवून दिलेलं आहे. याचं कारण की शासनाचा निषेध करायचा करण्यासाठी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर एकही रुपया आला नाही आणि ते पैसे लवकरात लवकर यावे आणि खरडून गेलेल्या शेतकऱ्याचे पंचनामे करण्याला कृषी सहाय्यक आणि तलाठी टाळाटाळ करत आहेत, ते कारण आहे. आणि कालची जी अतिवृष्टी झालेली आहे त्याचे पैसे अजून काहीतरी जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावे, पंचनामे व्यवस्थित करावे. शेतकऱ्यांना आठ हजार पाचशे रक्कम सरकारने जाहीर केली होती, ती मिळाली नाही, ती लवकर तात्काळ द्यावी. यासाठी शासनाचा निषेध म्हणून, प्रशासनाचा निषेध म्हणून मी आज गोगलगाय आणि सोयाबीन तिथे टाकून त्याला फुकून देऊन शासनाचा निषेध केलेला आहे.